चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
जीव गुंतला माझा तुझ्या वेणीच्या साखळीत ग, आणि साखरेचा कारखाना तुझ्या ओठांच्या पाकळीत ग.
वा वा, मस्त.
आबा राम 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 राम.
हा, राम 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 राम. ए हराम खोरांनो, अरे तुम्हाला किती वाजता यायला सांगितलं होतं?
हराम खोरा, लाज वाटायला पाहिजे तुला.
कुणाला?
याला.
याला का मला म्हणतो?
तुम्हाला काय म्हणाल? तुम्ही काय नालायक आहे काय?
जेव्हा तुझं काय बाबा पाण्याचा प्रॉब्लेम?
हा का तात्या, आपला अजिबात कसला पाण्याचा प्रॉब्लेम नाही.
कसं काय?
आठ आठ दिवस आपण आंघोळ करत नाही आणि ह्याला जाताना फक्त दगडाने.
बाबा काय बाबा, संडासला तसा दगड न्यायचा नाहीये. आता हा दगड गुदगुळतो म्हणून गोष्ट वेगळी आहे. जर त्या चुकून दगडाला जर अंकुची असली आणि खरं कधी जर तर मग अवघड होईल.
मला वाटलं लोकांपेक्षा इतर काही वेगळं केलं ना तर इतिहास घडन.
दगडाने डोंगर पुस्तक इतिहास घडतो रे काय बन्या.
तुम्ही निघाडा बाबा, आता जा ना काम
ते राहिलं ना पंधरा वर्ष जेलमध्ये, ते ऐकायसाठीच थांबलो.
अरे किती गोळगा माझं, पंधरा वर्ष जेलमध्ये काढले.
आता घरी काढा एखाद्या वर्ष.
बरं तुम्हाला एक गोष्ट सांग, सरपंचाला बोलले का नाही?
अहो बोलले की तात्या, त्या बादशाला म्हणलं मी लय तासला त्याला, मला म्हणतोय तू नको काय बोलू, तू ग्रामपंचायत सदस्य, फक्त मी सरपंच आहे माझा, मी बघल. मला लागला आडू तिडू उत्तर द्यायला. हा काय त्याच्या नादी लागता?
चुकीच्या लोकांच्या हाती सत्ता गेली की सर्वसामान्य माणसाला त्रास दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून मतदान करताना जरा जागरूक पद्धतीने मतदान करायचं.
आपण रानात भेटलो होतो, मी तुम्हाला माफी मागायला आलते बघा तुमच्याकडे.
आपल्या शेतामध्ये.
त्या दिवशी बादशाह आणि सुख्याने आपल्याला पाहिलं.
काय बोलते?
हो.
हा.
आणि ते आबांपाशी जाऊन सांगितलं. मग काय, आबा चिडले माझ्यावर आणि एवढ्यावर नाही थांबले, म्हणले तुझं लग्नच लावून देतो. आणि उद्या आता नवरा मुलगा पाहायला येतोय मला, काय करू सांगा आता.
मला एकदा पसंत पडली ना पोरगी, मी कोणाचा विचार नाही करणार, डायरेक्ट धडाका उडून टाकणार.
एकदा
लोकांना लग्न म्हणजे लय मजा वाटते, पण लग्न झालं काय सजा भेटते आयुष्यभराची ते आम्हाला माहिती.
हा टोंगणं मारू नका मला. आणि काय झालं सदा लगी म्हणायला? अहो मी आहे म्हणून लग्न केलं, नाही तर असाच रंडका मेला असता.
एवढा बसला पदर तुला?
हा बस झाला. मला आवडतं असं.
साडी वर धर ग, मला हे खोसू दे तरी, वेड्यासारखं करते. हा बस का आता?
हा बस बस, चालता येईल ना मला?
हो येते येते, ही धर साडी पिन करते पटकन.
काय करताय रे?
अ पाहुणे घरा आलं म्हटलं चष्मा घ्या का.
विनोदी स्वभाव आहे सरपंचांचा.
अहो पाहुणं, हे तर काहीच नाही, हे जन्मले तेच एक विनोद आहे.
सुखदेव, पाहुणे आहेत ते, जरा आदमीला घ्या.
हो.
हा हा सपना बेटा, सपना.
ला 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 ला.